नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 27 जून 2025 आणि आजपासून परत एक अंदाज देणार आहे. तर राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात सर्वदूरचा सध्या तरी पाऊस नाही. राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सर्वदूर सध्या पडणार नाही. आज 27 जूनला देखील तुम्हाला एक सांगू इच्छितो, 27 जूनला म्हणजे पूर्व विदर्भामध्ये, विदर्भामध्येच तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणजे अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, इकडे वाशिमकडं असा पाऊस पडणार म्हणून हे अंदाज लक्षात येतं. पण राज्यात मात्र सध्या त्याला तरी आता सर्वदूरचा पाऊस नाही म्हणून हे सगळ्यांनी लक्षात येतं. आणि राज्यात मग तुम्हाला एक सांगू इच्छितो, राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये मात्र विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणजे भाग बदलत पडणार आहे. आणि सध्यानं 28 आणि 27, 28, 29ला देखील एवढा काही पाऊस नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि त्याच्यानंतर 29 आणि 30 जूनच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव, बीड या भागामध्ये, तिकडल्या भागामध्ये 29, 30 तारखेला, 29, 30 जूनला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो. ते पण विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे, भाग बदलत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतं. सर्वदूर काही पडणार नाही म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात मात्र सध्या तरी असा विखुरलेल्या स्वरूपाचाच पाऊस पडणार आहे. आणि ते कोकणपट्टीचा मात्र ते पाऊस म्हणजे ते कोकणपट्टीचा आणि तसाच इकडं नाशिककडला ती पाऊस तसा चालूच राहणार म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर राज्यात चांगलं पावसाचं जुलैच्या मग ज्यावेळेस समजा जुलैच्या मग दुसऱ्या आठवड्यात मग चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे. पण सध्या तरी म्हणजे एवढं पावसाचं वातावरण नाही, भाग बदलतच पडणार आहे, विखुरलेल्या स्वरूपाचाच पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे त्याच्यामध्ये काय होईल, ज्यांना पेरणी केलेल्याला जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि जमिनीमध्ये ओल भरपूर ओल आहे. आणि काल देखील म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भात खूप पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्याला जीवदान भेटलं. तसाच आता ह्या 2-4 दिवस म्हणजे 29, 30 तारखेला देखील असाच विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात यायचं. आणि ज्यांना पेरलेलं त्यांना जीवदान भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. त्याच्यानंतर परत एक सांगतो की म्हणजे हे जे आज 27 जूनचा.